विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता किंवा बुद्धिमापन चाचणी या विषयाअंतर्गत स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास कागदाची घडी घालून त्या कागदाच्या घडी घातलेल्या अवस्थेत कागदावर काही काप घेतले, त्याच्यावर छिद्र पाडले किंवा त्याच्यावर काही त्यातला भाग कट केला आणि त्या घड्या पुन्हा क्रमानं उघडून पूर्ण कागद उघडला तर तो कागद कसा दिसेल या स्वरूपाचे काही प्रश्न हमखास असतात. एक किंवा दोन तरी प्रश्न असतात आणि अशाच प्रकारचा आज आपण दहा प्रश्न पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, कागदाची घडी व काप. आकृतीमध्ये दाखवलेल्या क्रमाने कागदाची घडी घालून शेवटी त्यावर काप घेतले आणि पुन्हा कागद पूर्ण उघडला तर तो कसा दिसेल, अशा स्वरूपाचा प्रश्न असतो. म्हणजे इथं बघा, हा कागद अशा स्वरूपाचा पूर्ण कागद होता आणि आपल्याला या आकृतीत काय दिसतंय, त्या कागदावर इथं मध्ये रेष दिसते आणि असा बाण दिसतो. म्हणजे इथून अशी घडी घालून हा भाग या भागावर टाकलेला आहे. खरं तर मूळचा कागद इथं आता टिपक्या टिपक्यानं दाखवलाय, परंतु नंतरचा कागद कसा तयार होणार आहे तो अशा पद्धतीचा कागद तयार होणार आहे एकावर एक घडी घातल्यानंतर. त्याच्यानंतर काय केलंय, इथून अशी घडी घातली आहे, त्यामुळं कागद नंतर कसं तयार होणार आहे, असं तयार होणार आहे. आणि ते इथं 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 त्यानंतर इथं इथं असे काप घेतलेले आहेत, आपल्याला दिसत आहेत बघा इथं एक दोन तीन चार आणि पाच. आता हा कागद उघडल्यानंतर तो कसा दिसेल याची आपल्याला आकृती काढायची आहे किंवा पर्याय शोधायचा आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल बघा, आता शेवटची घडी जी घातली होती ती इकडून इकडे घातली होती, इकडून इकडे घातली होती. ती घडी उघडल्यानंतर हा भाग कट झाल्यानंतर कसा दिसेल, तर हा भाग कट झाल्यानंतर इथं आपल्याला असाच वर्तुळ दिसेल, इथं आपल्याला अशाच पद्धतीचा हा कट दिसेल आणि इथं एक वर्तुळ दिसेल.
त्याच पद्धतीनं त्या वर्तुळाच्या नंतर हा जो भाग आहे तो या बाजूला आहे असा दिसेल आणि इथं एक वर्तुळ दिसेल. म्हणजे नवीन आकृतीमध्ये आपल्याला इथं या कोपऱ्यात आणि या कोपऱ्यात नवीन वर्तुळ दिसणार आहे. तशा पद्धतीचे पर्याय बघितल्यानंतर आणि वर्तुळ किती दिसणार आहेत बघा. आणि मग पुन्हा हा कागद आपण या घडीप्रमाणे ओपन केला, या घडीप्रमाणे आपण तो कागद ओपन केलाय, तर तो पुढे पूर्ण ओपन केल्यानंतर इथलं वर्तुळ इकडं दिसणार आहे, इथलं वर्तुळ इकडं दिसणार आहे आणि इथलं ही दोन वर्तुळ इथं या कोपऱ्यात दिसणार आहेत. म्हणजे प्रत्येक कोपऱ्यात दोन वर्तुळ असतील, प्रत्येक कोपऱ्यात दोन वर्तुळ असतील आणि इथलं वर्तुळ इथं दिसणार आहे, म्हणजे मध्ये चार वर्तुळ असणार आहेत. आता अशा पद्धतीने जर बघायचं म्हटलं तर आपल्याला मध्ये चार वर्तुळ इथं दिसत नाहीत, त्यामुळं हा पर्याय इथं उडतो. आता पुढे जर आपण नीट निरीक्षण केलं तर इथं दोन वर्तुळ, इथं दोन वर्तुळ, इथं दोन वर्तुळ आणि इथं दोन वर्तुळ आपल्याला चार आकृत्या दिसत आहेत. पुढे आपल्याला हे चार वर्तुळ पण दिसत आहेत. आता आपल्याला या भागाचा विचार करायचा आहे किंवा या भागाचा विचार करायचा आहे. हा भाग असा आहे बघा, थोडासा याच्यावरनं असं केलेला आहे. तो भाग इकडे आल्यानंतर थोडासा असा होऊन ही सरळ रेषा येणार आहे, म्हणजे थोडासा अशा पद्धतीचा तो भाग होईल. आणि अशा पद्धतीचा भाग म्हणजे हा वक्र भाग इकडं वर असणार आहे. इथं हा वक्र भाग खाली आलाय, इथं हा वक्र भाग वर आहे, म्हणजे हा वक्र भाग वर गेल्यामुळे हा पर्याय या प्रश्नाचं उत्तर असणार नाही. हा वक्र भाग कागदाची घडी उघडल्यानंतर खाली होतोय, म्हणजे खालचा वक्र भाग इकडल्या बाजूला असा असणार आहे त्याचा. आणि इथं बघा दोन्ही वक्र भाग आत होते. आता इथं या दोन आकृत्यामध्ये बघितल्यानंतर आपल्याला वक्र भाग इथं खाली दिसतोय, इथं वर दिसतोय, पाहिजे त्याप्रमाणे इथं वर दिसतोय, इथं खाली दिसतोय. मग आपण या आकृतीचं बघू. या आकृतीचा इकडल्या बाजूचा वक्र भाग कसा तयार होणार आहे, ही अशी रेषा आहे, थोडासा असा वक्र भाग आणि त्याला इकडला भाग जोडल्यानंतर ही रेषा अशी सरळ येऊन असा होणार आहे. आणि ती घडी उघडल्यानंतर इकडल्या बाजूला गेलेला भाग अशा पद्धतीची रेषा आणि बाहेरच्या बाजूनं वक्र भाग होणार आहे. आता नीट निरीक्षण केल्यानंतर हा वक्र भाग इकडल्या बाजूचा बाहेर असणार आहे, परंतु इथं तो आत दिसतोय, म्हणजे हा पर्याय असणार नाही, हा नाही, हा नाही, हा नाही. इथं बघा वक्र भाग बाहेर इकडं आहे, इकडं बाहेर आहे, इथं बाहेर आहे, इथं बाहेर.
त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हा पर्याय असेल. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. असंच समजून घ्यावं लागणार आहे. आरशातली प्रतिमा आणि पाण्यातली प्रतिमा आपल्याला जर येत असेल तर आपण ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी अचूक काढू शकतो. दुसरा प्रश्न बघा, इथं कागदाची घडी दिलेली आहे, ती मूळतः असा कागद दिलाय, त्या कागदाचे असे इथून आणि हा भाग इकडं मधल्या रेषेवरून इकडं टाकलेला आहे, असा भाग इकडं टाकलेला आहे आणि तयार झालेला भाग जो असा एवढा होईल त्याच्यावर पुन्हा इथून इकडं भाग टाकलेला आहे. म्हणजे आता पहिली घडी जर आपण उघडली, ही घडी इथनं उघडली तर हा जो बाण आहे हा इथं असणारा बाण कसा होईल बघा. असा असणारा जो बाण आहे तो घडी उघडल्यानंतर कसा होईल, अशाच पद्धतीचा बाण आपल्याला आहे तो उघडल्यानंतर याची आरशातली प्रतिमा कशी होते, तो अशा पद्धतीची होते. म्हणजे वरचा पहिला बाण निम्म्यातला अशा पद्धतीचे बाण कुठे कुठे आहेत बघायचे. इथं नाहीत, इथं आहेत, इथं नाहीत, इथं आहेत. या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे. याच बाणाची पुढे निम्म्यातनं पुन्हा ही घडी इकडे टाकल्यानंतर ते बाण असेच होणार आहेत. असा बाण आणि पुन्हा असा बाण, म्हणजे वरचे चार बाण अशा पद्धतीचे असायला पाहिजे. त्यानंतर हा जो वर्तुळ आहे त्या वर्तुळाचा भाग इकडं आला, हा निम्मा कागद उघडल्यानंतर पुन्हा इकडं आला, म्हणजे सलग एका रेषेत चार वर्तुळ इथं आहेत, इथं आहेत. आता आपला भाग राहिला त्रिकोणाचा. त्रिकोणाच्या समोर आरशात या भागातला इकडे उघडल्यानंतरचा असा त्रिकोण तयार होईल. असे दोन त्रिकोण असणारा निम्मा भाग आहे, तो उघडल्यानंतर इथं पहिला त्रिकोण इकडं तोंड करून होईल आणि हा त्रिकोण घडी झाल्यानंतर इकडे जाणार असा होणार आहे. अशा पद्धतीची आकृती आपल्याला कुठे दिसते, तर आकृती आपल्याला कोणती दिसते बघा नीट. त्रिकोणाचे पाय एका बाजूला आलेले आहेत, इथं त्रिकोणाचे पाय एका बाजूला नाहीत, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये आपण बरोबर आकृती म्हणून बी ही आकृती काढू शकतो. फक्त आरशातली प्रतिमा आणि पाण्यातली प्रतिमा बघत जरी गेलो तरी आपलं उत्तर योग्य आपल्याला मिळणार आहे. पुढचा प्रश्न बघा, इथं खूप सोपा प्रश्न आहे. हा कागद दिलेला आहे आपल्याला अशा पद्धतीचा, त्याचा निम्म्यातून घडी घातलेली आहे आणि इकडला भाग या कागदावर इकडे टाकलाय आणि अशा पद्धतीचा कागदाची घडी झाली. म्हणजे कशी झाली घडी, पुन्हा अशी एवढीच घडी झाली आणि इथून हा कागद दुमडून हा भाग या कागदावर टाकलाय आणि कागद एवढाच तयार झालाय आणि त्याच्यावर अशी फुली काढली आहे. आता या फुलीचं किंवा या चित्राचं नीट निरीक्षण करा. पहिल्यांदा या फुलीचं किंवा या चित्राचं नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, असा तिथं एक चौकोन आहे आणि त्या चौकोनाच्या इकडल्या बाजूला सुद्धा असा आयतासारखा भाग आहे आणि इकडे सुद्धा आयतासारखा भाग आहे. आता ही घडी ह्याच्यावर टाकलेली पहिली घडी इकडे उघडल्यानंतर हा जो भाग आहे असा आलेला तो इथं येणाऱ्या चौकोनाच्या इकडे येणार आहे असा आणि इकडे एक येणार आहे. त्याचबरोबर इथं जो चौकोनासारखा भाग आहे असा तो तिथंच राहणार आहे. मग दिलेल्या आकृतीमध्ये तसं कुठं दिसतंय याचं आपण निरीक्षण करायचं पहिल्यांदा. तर या आकृतीमध्ये हा भाग उघडल्यानंतरचा इथं जो दिसायला पाहिजे होता भाग तो दिसत नाही. आपण जो चेक करतोय इथं दिसत नाही. तो कुठं दिसतोय बघा, तर आपल्याला त्या पद्धतीचा भाग इथं सुद्धा दिसत नाही. हा भाग आपल्याला या बी आकृतीमध्ये दिसतोय. असा असणारा भाग हा मी दाखवतोय तो तो आग पहिली घडी उघडल्यानंतर असा होणार आहे. इथं दिसतोय तो, इथं दिसतोय आणि तीच घडी पुन्हा वर टाकल्यानंतर तो तिथं दिसतोय. म्हणजे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर, कारण आपण इतर पर्याय आपले नाहीत म्हणून सांगतोय आता, म्हणजे याही प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक बी हेच योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या भागाची, असा जो भाग आहे आपल्याला दिलेला, या भागाची पहिल्यांदा पाण्यातली प्रतिमा, असा जो भाग आहे असा त्रिकोण आणि वर्तुळ, याची आरशातली प्रतिमा इकडं आरसा गृहीत धरून काढावी लागेल. ती प्रतिमा काय तयार होणार आहे अशी, इथं एक असा बोल्ड केलेला गिरवलेला आहे, इथं एक बोल्ड केलेला गिरवलेला आहे, इथं इकडं तोंड करून त्रिकोण, इथं इकडं तोंड करून त्रिकोण आणि वर्तुळ. मग आता अशा पद्धतीने आकृती कुठं दिसते बघा. परत एकदा आकृती काढू आपण, थोडंसं गिचमिड दिसायला ते.
हा आपला चौकोनाचा तुकडा आहे, त्यात इथं असा बोल्ड केलेला उभ्या कांडीसारखा, इथं इकडं तोंड करून त्रिकोण, इथं इकडं त्रिकोण, असा इथं गोल. ह्या भागाला उघडल्यानंतर इकडं ती आकृती दिसणार आहे. म्हणजे इकडं आरसा आहे गृहीत धरून ही आकृती आरशातली प्रतिमा कशी दिसते बघावं लागेल. इथं ते दांडा दिसणार आहे, इथं दांडा दिसणार आहे आणि त्रिकोण कसे दिसणार आहेत बघा. इकडं त्रिकोण या तोंड करून येणार आहे, इकडं तोंड करून येणार आहे आणि असं अशा पद्धतीचा खालचा भाग कुठं कुठं दिसतोय बघायचं पहिल्यांदा. इतर आकृती असणार नाही कारण हा दांड्याचा भाग तिथं दिलेला नाही. पुढे बघा, त्रिकोणाची ही टोकं एका बाजूला आलेत, अशा आकृत्या आहेत का? इथं दोन त्रिकोण यायला पाहिजे खाली असे, इथं नाही, त्यामुळं हा प्रश्न नाही, पर्याय नाही. या त्रिकोणामध्ये खरं तर त्रिकोणाची दोन टोकं एकाकडे आलेली, हीच आकृती पुन्हा इकडं आरसा आहे, ही पूर्ण आकृती इकडं आरसा आहे अशी दिसून धरून इथं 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 असे हे दांडे येणार. हे इकडं तोंड करूनचे त्रिकोण, इकडं तोंड करूनचा त्रिकोण, इकडं तोंड करूनचा त्रिकोण, इकडं तोंड करूनचा त्रिकोण, असा अशी आकृती असणार आहे. म्हणजे त्रिकोणाची ही टोकं एकमेकाकडे असली पाहिजे, ती एका दिशेत नको आहे. ही आकृती जर नीट निरीक्षण केली तर इथले हे दोन त्रिकोण इकडंच टोक असणार आहेत, त्याच्यामुळं हे दोन त्रिकोण कसे असायला पाहिजे होते, इथल्याप्रमाणे असायला पाहिजे होते. मग हाही प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही. आणि मग बघा, इथले दोन त्रिकोण एकमेकाकडे टोकं करून आहेत, इथले दोन त्रिकोण एकमेकाकडे आहेत, इथले दोन आहेत, इथले दोन आहेत, ह्या चार कांड्या इथं एकमेकाच्या शेजारी आलेल्या आहेत, इथं तशा आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सेम प्रश्न आहे आता सारखाच. हा जो बाण आहे तो पहिल्यांदा इकडं तोंड करून आहे असा, ही बारकी घडी उघडल्यानंतर निम्मा कागद होईपर्यंतची अशी आकृती होणार आहे आणि हा निम्मा भाग पुन्हा इकडं दिसणार आहे, म्हणजे पुन्हा हे असे बाण असणार आहेत. म्हणजे हे चार बाण, पहिला बाण असा, दुसरा बाण असा, परत असा असा, असे चार बाण कुठे दिसत आहेत बघायचं आपल्याला. इथं बघा सगळे बाण, हे दोन बाण इकडे तोंड करून आहेत, हे दोन बाण इकडे तोंड. आपल्याला पाहिजे कसे होते, एक असा एक असा, त्यामुळे इथं नाही, हे उत्तर असू शकत नाही.
पुढे बघा, आता उत्तर काढण्यासाठी आपल्याला आणखीन दुसरा बघावा लागेल. इथला जो त्रिकोण आहे तो असा त्रिकोण आहे, त्याची पहिली घडी उघडल्यानंतर इकडल्या बाजूला आरसा समजून अशी आकृती होणार आहे आणि नंतर इकडला हा निम्मा भाग आहे, ह्या निम्म्या भागाची आकृती सुद्धा पुन्हा कशी होणार आहे, असे त्रिकोण होणार आहेत. मग अशा प्रकारचे त्या चार त्रिकोण ज्यांची टोकं एकमेकाकडे आहेत असे त्रिकोण कुठे दिसत आहेत बघा. इथे त्रिकोणाच्या टोकावर लक्षात येत नाही, बाणावर आपण बघत होतो एक पर्याय आपण कट केलाय. आता आपल्याला काय करावं लागेल, इथला त्रिकोण जर नीट काळजीपूर्वक बघितला तर आपल्याला तशा प्रकारचे दोन त्रिकोण इथं दिसत आहेत, इथं पण दिसत आहेत, परंतु या त्रिकोणामध्ये मूळच्या त्रिकोणासारखा त्रिकोण दिसत नाही, इकडे त्याची आरशातली प्रतिमा दिसत नाही. हे त्रिकोणाचा पाया असा आहे इथं, त्यामुळे हा त्रिकोण असू शकत नाही. आणि हा भाग नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, हे असं उलट होणार आहे, हे असं आरशातल्या प्रतिमेत हे असं होणार आहे. तो त्या पद्धतीने भाग कुठे दिसतोय बघा, समोरासमोरचा. इथला हा भाग एका दिशेत पाहिजे होता, पण हे समोरासमोर आलेत आणि हे समोरासमोर आलेत. खरं तर हे दोन्ही उलट पाहिजे होते आणि हे दोन्ही उलट पाहिजे होते. त्याच पद्धतीने इथं बघा, हे दोन्ही उलट पाहिजे होते एकमेकाच्या आणि हे दोन्ही पुन्हा एकमेकाच्या उलट पाहिजे होते, म्हणजे हा पर्याय असू शकत नाही. आता उरलेल्यामध्ये बघा नीट परत एकदा, आपल्या दिलेल्या आकृतीतला त्रिकोण आणि इथला त्रिकोण, इथं काटकोन त्रिकोण असं दिलेत, पण आपला काटकोन त्रिकोण स्वरूपाचा त्रिकोण नाही, म्हणजे उरलेल्या पर्यायातनं आपण हा एक या दोन पैकी हा पर्याय बरोबर आहे असं म्हणू शकतो. पुढे सहावा प्रश्न बघूया. आपल्याला आरशातली प्रतिमा आणि पाण्यातली प्रतिमा माहित असेल तर आपण सोडवू शकतो उत्तर. इथं पहिल्यांदा कागदाचे दोन भाग केलेत त्रिकोणी, आणि त्रिकोणामध्ये पुन्हा त्रिकोणाचं हे टोक इकडं आणि हे टोक इकडं टोकून एक चौकोन काढलाय आणि मग पहिल्यांदा तो चौकोन उघडला जाणार. या चौकोनाचे इथे दोन भाग केलेत, इथं एक गोल आहे आणि इथं एक गोल आहे.
म्हणजे हा कागद उघडून इकडे येणार, हे टोक इथं येणार आणि हा गोल इथं तयार होणार या रेषेच्या इथं, आणि हा भाग इकडे गेल्यानंतर या रेषेच्या इथं आतल्या बाजूला गोल येणार आणि पूर्ण कागद उघडल्यानंतर हा गोल इथं येणार, याच्याबरोबर इथं दोन गोल झाले, मग इथंही दोन गोल झाले आणि हे दोन गोल इकडे जाणार या कोपऱ्यात. म्हणजे तयार झालेल्या आकृतीमध्ये आकृती कशी तयार होणार बघा, इकडल्या कोपऱ्याला दोन गोल, या कोपऱ्यात दोन गोल, या कोपऱ्यात दोन गोल आणि या कोपऱ्यात दोन गोल, अशा पद्धतीची आकृती. इथं तर चारच गोल आहेत, आपले गोल किती व्हायला पाहिजे ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथं पाच गोल आहेत, इथं सात गोल आहेत, इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ गोल झालेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा सातवा प्रश्न पाहूया. इथं बघा मूळचा कागद असा होता, त्याची इथून हा भाग इथं आणला आणि हा भाग इथं आणला आणि अशा पद्धतीचा एक भाग तयार केला. अशा पद्धतीचा एक भाग तयार केल्यानंतर हा भाग इकडं नेऊन निम्म्यातनं आपल्याला असा भाग दिला आणि अशा भागात इथं यू आणि चौकट दिली. ज्यावेळेस हा कागद इकडे उघडला जाईल असा, त्यावेळेस हा भाग इकडल्या बाजूला येणार आहे आणि यू इथे येणार आहे. मधली अशी ओळ कुठं कुठं दिसते बघा, मधली ओळ प्रत्येक ठिकाणी सेम दिसते का? मधली ओळ प्रत्येक ठिकाणी सेम दिसते का? खात्री करा. अशा पद्धतीची दिसते का? तर मला वाटतं प्रत्येक ठिकाणी त्या पद्धतीने दिसते. इथं दिसते, इथं दिसते, इथं दिसते, इथं दिसते. आता मला सांगा, हा जो भाग आहे याला जर आपण खाली टाकलं, हा भाग जर खाली घेतला किंवा वर टाकला, वरच्या बाजूला जर आपण याचं प्रतिबिंब बघितलं तर प्रतिबिंब कसं तयार होणार आहे? हे असं, हे असं, त्याच्यानंतर हे असं, हे असं. अशी आकृती कुठं दिसते बघा. इथं काय झालंय, याचं तोंड आणि याचं तोंड कुठं असायला पाहिजे होतं आपलं? खाली. इथं वर गेलंय म्हणजे हा पर्याय असणार नाही. इथं पण वर गेलंय, ते खाली असायला पाहिजे तर हा पर्याय असणार नाही. बघा इथं खाली आहे, हा असू शकतो, इथं खाली आहे, हा असू शकतो. आता आपण खालचे बघू, खालचे कसे होणार आहेत आपले? आरशातली प्रतिमा खाली बघितल्यानंतर कशी होणार आहे?
आरशातली प्रतिमा इथं खाली होणार आहे, अशीच होणार आहे. आणि मग खालचा असा भाग कुठं आहे बघा, सॉरी इथलं आपलं हे थोडं चुकतंय, या भाग खाली असाच असणार आहे, हे असा असणार आहे. खालचा भाग असा दिसतोय या पद्धतीनं, खाली चौकटीचा भाग असणारा, खाली तोंड करून कुठं आहे बघा, तर इथं बघा ह्या भाग खाली तोंड करून आहे असा, आणि इथं मात्र तो असा आहे. म्हणजे आपल्या राहिलेल्या दोन उत्तरापैकी हे उत्तर बरोबर आहे, हे चुकीचं आहे. कट पद्धतीने उत्तर आपण काढू शकतो. पुढचा प्रश्न आठवा, आपल्याला दिलेली आकृती कागद मूळचा असा आहे, त्याचे हे भाग एकत्र आणून असा तयार केलेला आहे आणि पुन्हा या भागाला इथून असं दुमडून असा भाग तयार केलेला आहे. या कोपऱ्यात एक वर्तुळ आणि या कोपऱ्यात एक वर्तुळ दिलेला आहे. इथं एक चौकोन दिलेला आहे, इथं एक चौकोन दिला आहे. पहिल्यांदा हा कागद इकडे उपडला जाणार, म्हणजे इथं चौकोन होणार, हा वर्तुळ इथं जाणार, इथलं खालचं वर्तुळ इथं राहणार आणि हा चौकोन इथं येणार. या पद्धतीने बघा, वर्तुळ चौकोन चौकोन वर्तुळ, वरची लाईन तयार झाली. आकृती कुठं कुठं आहे बघा, वर्तुळ चौकोन चौकोन वर्तुळ, वर्तुळ चौकोन वर्तुळ चौकोन वर्तुळ चौकोन आहे, वर्तुळ चौकोन चौकोन वर्तुळ आहे, वर्तुळ चौकोन चौकोन. इथं चौकोन नाही, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे. इथं बघा वर्तुळ चौकोन, पुन्हा चौकोन असायला पाहिजे होता, इथं वर्तुळ आहे, म्हणजे हा पर्याय असणार नाही. आपण इथपर्यंत बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं. मग आता हा पूर्ण भाग उघडल्यानंतर, हा पूर्ण भाग वरच्या बाजूने उघडला किंवा खालच्या बाजूने उघडला तर काय होणार आहे, खालची बाजू पूर्णपणे कशी असणार आहे बघा, या चौकोनाला चिटकून चौकोन, इथं वर्तुळ, पुन्हा इथं वर्तुळ आणि इथं चौकोन. मधली लाईन, मधली लाईन कशी तयार झाली बघा, चौकोन चौकोनाखाली चौकोन. इथंच आपले राहिलेले जे उत्तर आहे, इथं चौकोनाखाली चौकोन आलाय का? नाही. इथं चौकोनाखाली चौकोन आलाय, वर्तुळाखाली वर्तुळ, इथं वर्तुळाखाली वर्तुळ आलंय का? नाही, चौकोन आलाय. इथं वर्तुळाखाली वर्तुळ आलंय का? आलंय. इथं बघा पुन्हा वर्तुळाखाली वर्तुळ आहे, इथं वर्तुळाखाली वर्तुळ सांगितलं होतं, इथं चौकोनाखाली चौकोन, इथं चौकोनाखाली चौकोन, इथं नाही, इथं आहे. राहिलेल्या दोन पर्यायामध्ये हा पर्याय गेला, हा पर्याय राहिला. कट पद्धतीनं आपण उत्तर काढू शकलो. पुढचा प्रश्न बघा, इथं हा प्रश्न बघा, मूळचा कागद आपल्याला असा दिलेला आहे आणि त्याच्या ह्या रेषेतनं हा कागदाची घडी ह्या टोकावर, हे टोक या टोकावर आणून आपल्याला पुन्हा असा कागद निर्माण झाला. त्या कागदाची पुन्हा काय केलं बघा, मध्ये इथं असं भाग करून हे टोक इथं आणून आपल्याला बारकी आकृती दिली आणि ह्या बारक्या आकृतीत आपल्याला के दिले, पुन्हा एफ दिले, पुन्हा एक चौकोन दिलाय. आता या आकृतीमध्ये या दिलेल्या अक्षरांची पाण्यातली प्रतिमा पहिल्यांदा बघू आपण, आणि खाली येणार आहे इकडं. मग ह्या केच्या खाली केचे आहे असं येणार आहे, एफच्या खाली एफचा जो हा लांब भाग असतो तो खाली येणार आहे आणि इकडल्याच बाजूला येणार आहे आणि मधली रेषा अशीच येणार आहे, हा असा चौकोन येणार आहे. हे आपली पहिली घडी उघडल्यानंतर होईल होईल हे अशा पद्धतीनं. म्हणजे एफचा दांडा पहिला वर आणि दुसरा त्याच्या लगतचा खाली त्याच बाजूला. कुठं कुठं आहे बघा, एफचा दांडा वर, एफचा दांडा खाली, एफचा दांडा वर, एफचा दांडा खाली, पण विरोध दिशेला गेलाय. आपला एका दिशेला पाहिजे होता, इथं नाही, म्हणून हा पर्याय असत नाही. इथं बघा एफचा दांडा वर, एफचा दांडा खाली एका दिशेला, इथं एफचा दांडा एफचा दांडा एका दिशेला आहे. आता पुढे काय होणार आहे बघा, पुन्हा हा कागद पूर्णपणे आपल्याला उघडायचा आहे. म्हणजे हा कागद उघडल्यानंतर खाली हे वरचं खाली येणार आहे, म्हणजे खालच्या सगळ्यात खाली येणाऱ्या एफचा दांडा या लांब दांडा खाली येणार आहे आणि या बाजूला येणार आहे. राहिलेल्या आकृत्यामध्ये एफचा दांडा खालचा या बाजूला आहे, अशी आकृती बघा. म्हणजे इथं नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्याला एफच्या दांड्यात खाली आलेल्या या दोन आकृत्या दिसतात, याच बाजूला आलेल्या, आपल्याला पाहिजे त्या बाजूला आल्या. इथला एमचा दांडा खाली आला पण इकडे गेलाय, त्याच्यामुळे ही आकृती उत्तर असू शकत नाही. आता याच्यावर न राहिलेल्या दोन उत्तरातनं आपलं उत्तर काढायचं आहे. आपलं के बदलच नव्हतं, के आहे असं होतं, म्हणजे खाली सुद्धा के आहे असंच राहणार आहे. मग खाली सुद्धा के आहे असं राहिलेलं ह्या दोन आकृत्यात कुठं आहे बघा. हित काय झालंय हो का, हे के तर इकडं आले. पाण्यातली आकृती बघतोय आपण, आरशातली नाही, पाण्यातली आकृती आहे असं खाली येणार होतं, आहे असं आकृतीत खाली आले ए मध्ये, म्हणून या प्रश्न उत्तर ए आहे. पुढचा प्रश्न बघा, शेवटचा सेम प्रश्न आहे, खूप सोपा आहे.
असा कागद होता, त्याचं ए टोक इथं आणून हे टोक इथं आणून पहिल्यांदा अशी घडी घातली. पुन्हा या कागदाचं हे टोक इकडं आणि हे टोक इकडं अशा पद्धतीने इथनं घडी घातली आणि इथं वर्तुळ, इथं त्रिकोण, इथं त्रिकोण, इथं वर्तुळ आणलं. ज्यावेळेस ही घडी उघडली जाईल त्यावेळेस इथं त्रिकोणाच्या शेजारी त्रिकोण, इथं या वर्तुळाच्या शेजारी वर्तुळ, म्हणजे कसं होणार आहे बघा, त्रिकोण त्रिकोण, हा वर्तुळाचा भाग जो होता तो इकडं वर्तुळाचा भाग, इथल्या त्रिकोणाच्या तिथं त्रिकोण, इथं वर्तुळाच्या शेजारी इथं वर्तुळ, आणि हा त्रिकोण उघडल्यानंतर इकडे जाणार आहे. पहिला निम्मा भाग आपला असा होणार आहे, म्हणजे वरचा निम्मा भाग आपण असा तयार केला आणि खालचा निम्मा भाग कसा होणार आहे ते आपण पुन्हा समजून घेऊ. त्रिकोणाची ही टोकं इथून खाली असणार आहेत, इथून खाली असणार आहेत, अशा प्रकारचे ह्या त्रिकोणाची हा त्रिकोण खाली असणार आहे, इथं गोलच असणार आहे. अशा पद्धतीची आकृती आपल्याला पाहिजे. बघा मग आता अशा पद्धतीने आकृती कुठं कुठे दिसते. इथं त्रिकोण वर्तुळ अल्टरनेट आलेत, हा पर्याय असत नाही, कारण आपल्याला त्रिकोण पहिल्यांदा वर्तुळ त्रिकोण पुन्हा त्रिकोण आणि पुन्हा वर्तुळ पाहिजे होतं. इथं त्रिकोण नंतर वर्तुळ आले, त्रिकोणच पाहिजे होता. इथं आले, इथं आले, इथं नाही, राहिले दोनच पर्याय आपल्याकडं. आणि त्या दोन पर्यायातून आपल्याला योग्य उत्तर काढण्यासाठी पुन्हा त्रिकोणाकडे बघावं लागेल. बघा हे चार इथं वर्तुळ आलेत, ह्या दोन उत्तरामध्ये हे मधले चार वर्तुळ आलेत का? नाही, इथं आलेत. इथं मी तुम्हाला म्हणलो होतो त्रिकोणाचा हा पाया खाली आहे, इथला पाया वर येणार आहे. अशा पद्धतीने हे त्रिकोण आहेत, इथले त्रिकोण आहेत. इथं कडेला त्रिकोण यायला पाहिजे होता, इथं कडेला त्रिकोण यायला पाहिजे होता, आलेला नाही. आपण या आकृतीकडे बघत होतो, या त्रिकोणाचे कसे झाले, उलट झाले त्रिकोण. कसे व्हायला पाहिजे होते त्याच्या उलट झाले, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी हाच या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.